नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय पावसाळा स्पेशल सुंठाचा चहा. चहा म्हणलं की त्यामध्ये खूप सारे व्हेरिएशन्स येतात किंवा प्रत्येकालाच वेगवेगळ्या पद्धतीचा चहा पिण्याची आवड असते. पण आज मी तुम्हाला एक स्पेशल आणि अगदी सोपा चहा दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही पावसाळ्यात जर हा चहा घेतला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. कारण बऱ्याचदा सर्दी, खोकला, फडसं झालेलं असतं, अशा वेळी आपल्याला सुंठाचा चहा प्यावासा वाटतो, तेव्हा हा मसाला तयार करून तुम्ही चहा नक्की बनवा. यासाठी 2 चमचे आपण इथे वेलची घेतलेली आहे, याचबरोबर एक जायफळ थोडंसं तोडून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये सुरुवातीला हे वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने, अगदी बारीक वाटा, म्हणजे विकतचा मसाला कसा असतो चहाचा त्या पद्धतीनेच हा मसाला घरी तुम्हाला तयार करता येईल. आता कमी प्रमाणात मसाला बनवावा म्हणजे त्याचा सुगंध किंवा त्याचा जो फ्लेवर आहे तो चहामध्ये चांगला येतो आणि जास्त दिवसाचा मसाला असेल तर मग चहा चांगला लागत नाही. आता 4 चमचे आपण सुंठाची पावडर घेतली आहे. सुंठ पावडर म्हणजे काय, तर अर्थातच ड्राय जिंजर पावडर. आता आयती पावडर बाजारात मिळते, पण जर तुम्हाला ते करायचं नसेल तर सुंठ घरी आणून तुम्ही ते थोडंसं ऊन दाखवून किंवा थोडंसं वाळवून बारीक मिक्सरला त्याची पावडर करू शकता. पण सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ऊन काही आमच्याकडे येत नाही, त्यामुळं मी रेडीमेडच सुंठाची पावडर वापरलेली आहे. आता तयार झाला हा सुंठाचा मसाला किंवा चहाचा सुंठाचा मसाला तयार. आता हा मसाला एखाद्या छोट्याशा बॉटलमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवावा आणि लागेल तसा वापरावा. शक्यतो थोड्या थोड्या प्रमाणातच बनवा, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर चहामध्ये छान येईल. आता मसाला तर तयार झाला आहे. आता यापासून आपण चहा कसा बनवायचा ते पाहूया. साधारणतः या व्हिडिओमध्ये 3 कप मी चहा बनवत आहे. सगळ्यात अगोदर पातेल्यामध्ये आपण इथे 3 कप चहा बनवण्याकरता 3 कप दूध वापरलेलं आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते आणि बऱ्याच जणांना केवळ दुधाचा चहा आवडत नाही. अशा वेळी त्यांनी अर्धं पाणी आणि अर्धं दूध वापरलं तरी चालेल, किंवा समप्रमाणामध्ये तुम्ही जेवढा काही चहा बनवत असाल ते तुम्ही दोन्हीही जिन्नस पाणी आणि दूध समप्रमाणात घेऊ शकता. पण इथे मी फक्कड आणि अगदी दाटसर चहा मलाईदार बनवते, यासाठी इथे केवळ दुधाचा वापर केलेला आहे. साधारणतः 3 कप दूध घेऊन छान उकळवून घ्यायचे या पद्धतीने आणि थोडंसं दूध आपल्याला या पद्धतीनेच सतत चालवत राहायचं आहे किंवा हलवत राहायचं आहे, जेणेकरून दुधाला छान साय आली पाहिजे. आणि त्यानंतर इथे आपण चहाची पावडर वापरूया. इथे आपण कुठल्याही ब्रँडची जे काही तुम्ही वापरत असाल त्या ब्रँडची चहा पावडर वापरायचे. साधारणतः 2 मोठे चमचे, 3 कप चहा करता 2 चमचे चहाची पावडर इनफ होते. यापेक्षा जास्त डार्क पित असाल तर मग थोडीशी पावडर वापरली तरी चालेल. इथे गोल्डन कलरचा चहा आपण बनवतोय, यासाठी मी केवळ 2 चमचे चहाची पावडर वापरलेली आहे.
अशा प्रकारे अगदी दाटसर मलाईदार आपला चहा उकळवून तयार आहे. सगळ्यात शेवटी चहामध्ये आपल्याला साखर वापरायचे, याचं कारण सांगते. एक तर चहा आपला तयार झाल्यानंतर थोडासा कमी झालेला असतो आणि अगदी सुरुवातीला जर तुम्ही साखर वापरली तर कदाचित गोड होऊ शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं कारण, चहा उकळवून किंवा चहा पूर्ण तयार झाल्यानंतर इथे साखर वापरली की चहामध्ये साखर लवकर विरघळली जाते. त्यानंतर इथे आपण 1 चमचा चहाची पावडर, जो काही मसाला तयार केला होता चहाचा, तो यामध्ये ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर अजून एक उकळी चहाला काढून घेतली आहे आणि अशा प्रकारे अगदी घट्ट मलाईदार असा आपला सुंठाचा चहा तयार आहे. अशा प्रकारचा चहा पावसाळ्यामध्ये पिण्यास अतिशय टेस्टी लागतो, बनवायलाही खूप सोपा आहे. आता बऱ्याच जणांच्या कमेंट येतील की हा चहा पिल्यानंतर ॲसिडिटी होईल, असं काही होत नाही. जर सगळंच तुम्ही मॉडरेट फॉर्ममध्ये किंवा थोडं कमी प्रमाणात कधी कधी घेत गेलात तर त्याचा काही त्रास होणार नाही. पण बरेच जण यामध्ये पाणीही वापरू शकता आणि तुम्हाला हवा त्या पद्धतीने चहा बनवू शकता. इथे रेसिपी आपण चहाचा जो काही मसाला आहे तो तयार कसा करायचा, तो कसा स्टोअर करायचा आणि तो कसा वापरायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता गाळणीने आपण हा चहा गाळून घेतलेला आहे आणि अगदी घट्ट मलाईदार आपला सुंठाचा चहा तयार आहे पिण्यासाठी. जे काही चहा लवर्स असतील किंवा चहा प्रेमी असतील त्यांनी नक्कीच हा चहा ट्राय करा आणि चहा आवडल्यानंतर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आता इथून पुढे डेली रेसिपी येणार आहेत, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.